आहेत का वा वहिनी?
आहेत ना दोन.
कुठे आहेत?
त्यालेच आहेत दोन, दोनच आले, बाकी तोडले याचे.
हो का? खाल्ले आमच्या वहिनीनं सगळे खाल्ले, देत नाहीत ते आम्हाला.
हे बघा.
त्यांना माहिती आहे. कुठे आहे? हे बाई, हे बाई, हे बाई, हे सीताफळ वहिनीला माहीत आहे बाई येणार आहे बुवा, मग बाईच्या धाकानं सीताफळ अगोदरच खाऊन बसल्या बाई.
इकडे पण आहे.
हा, कुठे आहे?
हे बघा.
हे बघा, हे बघा, हे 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 सीताफळ. आणि आणखी हे ही उमराचं झाड, हे हे आयुर्वेदिक झाड आहे, आयुर्वेदिक. हे आयुर्वेदिक झाड आहे. आणि हे कसे जांभूळचं झाड, ही तुळशी मम्मी. हे बघा आता तुळशी दिवाळीला आता हे करण याची लग्न बिग्न होतील याची मस्तपैकी. आमची वहिनी लय सोय करते हो याची बिचारी. हे सगळं आमच्या वहिनीनं सगळं झाडं झुडपं हे पुरं का. इकडे कारल्याचा येल आहे, इकडे कारल्याचा येल बी होता ना.
आहे बा, पाठीमाग आहे.
हे पोपई, पोपई काही आले नाही वाटते यावेळेस, गेल्या वर्षी आले होते पोपई. असं आहे आमच्या वहिनीचं घर. घर दाखवा वहिनीचं आमच्या. हे बघा, हे घर आमच्या वहिनीचं. ही गाडी हे आहे आमच्या भाच्याची, हे दादाची. असं आहे. तिकडून तर लयच मस्त आहे, शानदार आहे. चला या दाखवतो. हे आमच्या भावाचं मदिरा. हे एक खट्ट्या स्टॉकवर, हे कसे मुंबईला राहणार होते ना लोक, मुंबईचे लोक ते एक खट्ट्या स्टॉक आणून ठेवून देतात आणि थोडे थोडे घेतात ते, माहीत पण नाही पडत कोणाला, घेतात. मग इकडे माझ्या आईचा फोटो, हे बघा, हा आहे माझी मम्मी. हे मंदिर, संतोषी माताचं मंदिर. हे फोटो बघा किती छान घर आहे. कसा इथे आला ना मला एवढं प्रसन्नता वाटते. अरे बाबा, मला ते बचपनची आठवण येते, 40 वर्षा नंतरची आठवण येते मला. हे बघा इकडे, इकडे तर लयच मस्त आहे. हे बघा इकडे, इकडे कशाचं झाड आहे हे? हे मला वाटतं जांबाचं झाड आहे, जांबाचं, जांबाचं.
जांबाचं.
हे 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 बघा जांब, हे बघा जांब.
खूप धरले जांभळं.
हे बघ, हे बघ, हे बघ, खूप. अरे बापरे, हे बघा, हे हे बघा, 3 3 4 4. हे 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 इकडे जांबच जांब, सगळे जांब जांब. आमच्या दारातनी वहिनीच्या दारात वहिनीनं अशी झाडं केले की वाडीच केली वाडी. मस्त बघ. हा हे बघ, कारल्याचं येल पण आहे तिकडे, तिकडे आहे कारले, तिकडे आंबे कारले. हे बघा ना, हे बघा आता, आता उन्हाळ्यात ही म्हणजे अरे बापरे, इकडे तर लयच मोठा आहे. अरे वा, हे बा, हे बा, एक मिनिट, हे बा, हे बा, हे बा, हे ते तोडू का हो वहिनी? हे खातो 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 खातो.
खायचं असेल तर तोडा.
अरे बापरे, आ फ्रेश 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 फ्रेश. एक नंबरच असं आहे. इकडे आली का नाही मला वाटते मी म्हातारी नाही झाली, लहानच आहो का असं वाटते.
हम्म. होय होय होय.
आमची वहिनी मायबाप मेले पण आमचे दादा वहिनी आहेत असं वाटते, मायबापच आहेत बा असं त्याच्याच रूपात पाहतो मग त्यांना. आता हे बघा, कडीपत्त्याचं झाड आहे इथे, हे उंबराचं झाड, हे सगळे आंबे, उन्हाळ्यातले आंबे येतात त्याला छोटे छोटे. असं आहे ते यूट्यूब फॅमिली. चला, जय श्रीकृष्ण. असं आमच्या भावाचं घर आहे.
ठीक.